मी ADVOCATE AKASH BOINWAD. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर कोणत्या व्यक्तीला उधार पैसे दिलेले असतील, कर्ज दिलेलं असेल, तर ते उधार दिलेले पैसे, कर्ज तुम्ही परत कसे घेऊ शकतात कायदेशीर, याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बघा, आपण अगोदर चर्चा करण्यापूर्वी हे समजून घेऊया, जर तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला उधार पैसे देत असाल, कर्ज देत असाल कोणत्या व्यक्तीला, तर काय कायदेशीर काळजी घेणं तुम्ही गरजेचं आहे. तुम्ही जर कोणत्या व्यक्तीला कर्ज देत आहात, उधार पैसे देत आहात, तर तुम्ही त्या व्यक्तीसोबत एक एम ओ यू म्हणजेच मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग हे डॉक्युमेंट बनवून घ्या. हे मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग हे जे डॉक्युमेंट असतं ते कायदेशीर पुरावा तुमच्याजवळ राहील, म्हणजे तुमच्या दोघांजवळ राहील. आणि त्या मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंगमध्ये काय लिहायचं, तुम्ही तुमच्या दोघांची नावं व तुम्ही किती पैसे समोरच्या व्यक्तीला देतायत आणि ते कशा स्वरूपामध्ये देतायत, आणि तो समोरचा व्यक्ती तुम्ही जे कर्ज दिलं आहे त्या समोरच्या व्यक्तीला, तो व्यक्ती तुम्हाला कधीपर्यंत तुम्ही दिलेले पैसे परत करणार आहे, त्याची तारीख ही लिहिणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, जे तारीखचा जो मुद्दा आहे ना, ती तारीख लिहिणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या तारखेपासून तुमचं पैसे रिकव्हरीचा जो तुम्ही दावा दाखल कराल भविष्यामध्ये, त्या दाव्यासाठी तीन वर्षाचा लिमिट आहे. म्हणजेच आता ह्या गोष्टी तुम्हाला सविस्तर सांगतो अजून. आता समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला कर्ज दिलं, त्याचं डॉक्युमेंटही बनवलं तुम्ही आणि त्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलं की हा जो व्यक्ती आहे ज्याला मी कर्ज देतोय, हा व्यक्ती ह्या अमुक तारखेपर्यंत माझे पैसे रिटर्न करेल किंवा ह्या तारखेला पैसे रिटर्न करेल. समजले? ह्या तारखेपर्यंत समोरचा व्यक्ती पैसे रिटर्न करेल, म्हणजे जी तुम्ही तारीख फिक्स केलेली आहे त्या तारखेच्या अगोदर तो तुमचे पैसे रिटर्न करेल किंवा त्या तारखेला तुमचे पैसे रिटर्न करेल. पण झालं असं, ती तारीखही निघून गेली, पण समोरचा व्यक्ती काय तुमचे पैसे रिटर्न करत नाही आहे. मग तुमच्याजवळ recovery of money suit म्हणजे पैसे वसुलीचा दावा दाखल करण्यासाठी कायदेशीर तीन वर्षाचा लिमिटेशन पिरियड असतो. म्हणजे तुम्ही जी तारीख ठरलेली तुमची, ह्या तारखेला पैसे द्यावे, पण त्यांनी नाही दिले, त्या तारखेपासून तीन वर्षाच्या आतमध्ये तुम्ही कोर्टामध्ये रिकव्हरी ऑफ मनीसाठी केस दाखल करू शकतात, पैसे वसुलीसाठी केस दाखल करू शकतात. मग आता ती केस कशी चालेल, केस चालेल कशी, आता याच्याबद्दलही थोडक्यामध्ये सांगतो. केस समजा तुम्ही दाखल केली, तुमच्या दोघांजवळ जे काही एव्हिडन्सेस असतील, म्हणजे जो ज्या व्यक्तीने कर्ज दिलं आहे आणि ज्या व्यक्तीने कर्ज घेतलेलं आहे, तुमच्या दोघांजवळ जे काही डॉक्युमेंट असतील, पुरावे असतील तुमच्या दोघांच्या संदर्भामध्ये, ते पुरावे तुम्ही जर न्यायालयात दाखल केले आणि समजा जो फिर वादी आहे, म्हणजे ज्या व्यक्तीने केस दाखल केली आहे पैसे रिकव्हर करण्यासाठी, त्याच्याजवळ जर स्ट्रॉंग पुरावे असतील, एव्हिडन्सेस असतील समोरच्या व्यक्तीविरुद्ध, ज्या व्यक्तीने कर्ज घेतला आहे त्याच्या विरुद्ध, आणि कोर्टाचा जर असा निष्कर्ष आला की समोरच्या व्यक्तीने पैसे घेतलेले आहे हे डॉक्युमेंटवरून प्रूव्ह होत आहे, आणि जर कोर्टाने सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घेता निर्णय केला की जर समोरचा जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने कर्ज घेतला आहे त्याने जो वादी आहे ज्याने केस केली त्याला पैसे देणे लागतील, तर त्या समोरच्या व्यक्तीला पैसे द्यावे लागतील, म्हणजे कोणाला, ज्या व्यक्तीपासून त्याने कर्ज घेतला आहे त्याला. आणि समजा जर समोरच्या व्यक्तीजवळ पैसे जर नसतील त्याला द्यायला, तर कोर्ट जो हा आहे ज्याने केस दाखल केली आहे पैसे वसुलीसाठी, तो व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीची प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकतो. याची स्थावर मालमत्ता आहे ती जप्त करावे, किंवा जंगम मालमत्ता आहे ती जप्त करावी, किंवा त्याच्यावाली इतर कोणती प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त करावी आणि त्या व्यक्तीची प्रॉपर्टी विकून माझे जे काही पैसे आहेत ते मला परत देण्यात यावे. एवढा पावर्स कोर्टाला आहे की समोरच्या व्यक्तीची प्रॉपर्टी सुद्धा कोर्ट विकण्यासाठी जप्त करू शकता आणि समोरच्या व्यक्तीला म्हणजे ज्या व्यक्तीने केस दाखल केली त्याला त्याचे पैसे रिटर्न करू शकेल. आता समजा जर त्या समोरच्या व्यक्तीजवळ प्रॉपर्टी सुद्धा नाही तर मग तशा परिस्थितीमध्ये काय, जर तुमची अमाऊंट पाच हजार पेक्षा वर आहे, लक्ष द्या महत्वाचा मुद्दा, पाच हजार पेक्षा वर आहे तुमची अमाऊंट, तर तशा केसेसमध्ये कोर्ट जास्तीत जास्त त्या समोरच्या व्यक्तीला तीन महिन्यांपर्यंतच जेलमध्ये ठेवू शकतं, तीन महिन्याच्या पुढे नाही. आणि जर समजा त्या व्यक्तीने जेल जरी कापली, म्हणजे जेलमध्ये जाऊन आला तो तुरुंगवासामध्ये, आणि त्याच्यानंतर त्या तुरुंगामध्ये जाऊन आला आणि त्याच्यानंतर त्याच्याजवळ काही प्रॉपर्टी आले, पैसे वगैरे आले, आणि याची जर तुम्हाला तुम्हाला म्हणजे कोणाला, जो ज्या व्यक्तीने केस केली त्याला जर जामीन झाली की या व्यक्तीजवळ पैसे आले, त्याच्यानंतर सुद्धा तो व्यक्ती कोर्टामध्ये जाऊन त्याची प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी कोर्टामध्ये अर्ज करू शकतो आणि कोर्टाला विनंती करू शकतो त्याच्याजवळ आता प्रॉपर्टी आहे ती जप्त करावी, ती प्रॉपर्टी विकून मला पैसे देण्यात यावे. ओके, ह्या होत्या कायदेशीर बाबी की पैसे कसे रिकव्हर करायचे कर्जावर दिलेले. आपले जर अजून काही याच्या संदर्भामध्ये जर प्रश्न असतील तर तुम्ही ते कर कमेंटमध्ये मला विचारू शकता. आता जो recovery of money सूट आहे तो कायद्यामध्ये कुठे प्रोव्हिजन आहे, जर आपल्याला असा जर प्रश्न पडला असेल तर आपण C P C civil procedure code याच्यामध्ये order thirty seven order thirty seven मध्ये summary suit म्हणून लिहिलेलं आहे, तर ती summary suit आपण समोरच्या व्यक्तीविरुद्ध दाखल करू शकता. आणि तुमच्याजवळ पुरावे सुद्धा पाहिजे समोरच्या व्यक्तीजवळ, म्हणजे समोरच्या व्यक्तीविरुद्ध की तुम्ही त्या व्यक्तीला पैसे दिलेले आहेत आणि त्या व्यक्तीची जिम्मेदारी आहे तुमचे पैसे परत करण्याची. ओके, जर काही प्रश्न असतील आपले तर कमेंट करून विचारावे, मी प्रयत्न करेल उत्तर देण्याचा. धन्यवाद.